हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर मी नेहमीच दर गुरुवारचे गजानन महाराजांच्या मंदिरातले व्हिडिओ टाकतच असते आणि भजन वगैरे आम्ही दर गुरुवारी म्हणतो महाराजांच्या मंदिरामध्ये, ते सगळे भजन मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. तर आज म्हणजे भरपूर असे नवीन भजन म्हटले गेले आणि बरेच नवीन जण पण होते भजन म्हणायला आलेले. तर ते भरपूर असे भजन आहेत, तर मी ते तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. तर त्यातलंच एक जे भजन आहे ना, Shegaonla aaloya sarvajan गण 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 गणात बोते मन, तर हे भजनचे जे कडवे आहेत तर ते आम्ही स्वतः लिहिलेले आहेत. आधीचे जे 2-3 कडवे होते तर ते होते सगळ्यांनाच माहिती आहेत. तर त्यात अजून 2-3 कडवं आम्ही ॲड केल्यानंतर ते इतकं सुंदर असं भजन झालं आहे, तर ते नक्की बघा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.
बाबांना मी विनवू किती, या बाबांचा गजाननाचा समोर मस्तक ठेवान बैना सोसना गारवा गार शेगावाची हवान बैना सोसना गारवा गार शेगावाची हवान बैना सोसना गारवा. फुलहार घेऊन हाती बाबांना मी विनवू किती, फुलहार घेऊन हाती बाबांना मी विनवू किती, या बाबांचा गजाननाचा समोर हात ठेवान बैना सोसना गारवा गार शेगावाची हवान बैना सोसना गारवा गार शेगावाची हवान बैना सोसना गारवा. प्रसाद नारळ घेऊन हाती बाबांना मी विनवू किती, प्रसाद नारळ घेऊन हाती बाबांना मी विनवू किती, या बाबांचा गजाननाचा समोर प्रसाद ठेवान बैना सोसना गारवा गार शेगावाची हवान बैना सोसना गारवा गार शेगावाची हवान बैना सोसना गारवा गार शेगावाची हवान बैना सोसना गारवा. समर
Shegaonla aaloya sarvajan गण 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 गणात बोते म्हण गण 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 गणात बोते म्हण.
शेगावला आलोया सर्वजण अहो Shegaonla आलोया सर्वजन, हो गण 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 गणात बोते म्हण, गण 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 गणात बोते म्हण.
बाबांच्या मंदिरात जाऊया, हार फुलांचा वाहूया.
बाबांच्या मंदिरात जाऊया, हार फुलांचा वाहूया.
तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन,
हो गण गण गण
गणात बोते मन.
हो Shegaonla आलोया सर्वजन, हो Shegaonla आलोया सर्वजन, हो गण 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 गणात बोते मन, हो गण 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 गणात बोते मन.
रामनवमीला जाऊया, बाबांचा सोहळा पाहूया.
हो रामनवमीला जाऊया, बाबांचा सोहळा पाहूया.
तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन.
हो Shegaonla आलोया सर्वजन, अहो Shegaonla आलोया सर्वजन, हो गण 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 गणात बोते मन, हो गण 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 गणात बोते मन.
आनंद सागरात जाऊया, ज्ञान मंदिर पाहूया.
हो आनंद सागरात जाऊया,
ज्ञान मंदिर पाहूया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन.
हो Shegaonla आलोया सर्वजन, अहो Shegaonla आलोया सर्वजन, हो गण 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 गणात बोते मन, हो गण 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 गणात बोते मन.
गुरुवारी मंदिरात जाऊया, बाबांचं दर्शन घेऊया. गुरुवारी मंदिरात
जाऊया, बाबांचं दर्शन घेऊया.
तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते गण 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 गणात बोते मन.
अहो Shegaonla आलोया सर्वजन, अहो Shegaonla आलोया सर्वजन, अहो गण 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 गणात बोते मन, अहो गण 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 गणात बोते मन.
पिठलं भाकरी घेऊया, बाबांना नैवेद्य दावूया. पिठलं भाकरी मोदक घेऊया, बाबांना नैवेद्य दावूया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन.
अहो शेगावला आले सर्वेजण, अहो शेगावला आले सर्वेजण. हो गण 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 गणात बोते मन, अहो गण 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 गणात बोते मन, अहो गण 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 गणात बोते मन.
देवांचं पठण करूया, बाबांची महती सांगूया, बाबांची
करूया, बाबाची महती सांगूया.
तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन.
अहो शेगावला आले सर्वेजण, अहो शेगावला आले सर्वेजण. हो गण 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 गणात बोते मन.
पंचमीला जाऊया, बाबांचा आशीर्वाद घेऊया.
पंचमीला जाऊया,
बाबांचा आशीर्वाद घेऊया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन.
अहो शेगावला आले सर्वेजण, अहो शेगावला आले सर्वेजण. हो गण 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 गणात बोते मन.
गण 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 गणात बोते मन.
दीदीसाठी टाळ्या वाजवा सगळ्यांनी, सर्वांनी टाळ्या वाजवा.
खूपच छान म्हटलेलं आहे ताई.